Welcome back to our new vlog. आणि आज फायनली लास्ट मंथ, 9 मंथची लास्ट सोनोग्राफी आहे, I think so. माहिती नाही नंतर परत करायला सांगतील नाही सांगतील. तर त्यासाठी आता आम्ही आलेलो आहोत इकडे. अक्षय पण आहे आणि अवनी पण आहे आणि अक्षयचा आज बड्डेसुद्धा आहे. तर सकाळच बड्डेची सुरुवात झाली आहे हॉस्पिटलपासून, सोनोग्राफीपासून. तू का डोळा चोळते?
खाज उठते.
हिला उगाचच यायचं असतं सगळीकडे नाचत. गप झोपायचं, सुट्टी आहे तर.
सुट्टी.
आता वेटिंग रूममध्ये बसलो आहे वेटिंग करत, म्हणजे अजून मॅडम आल्या नाही आहे सोनोग्राफीच्या. तर फर्स्ट नंबर आम्हीच लावला आहे आज, पहिल्यांदा असं झालं आहे, फर्स्ट नंबर लावला आहे. सो आता बघू काय होतं आहे, म्हणजे सोनोग्राफीमध्ये काय होतं आहे करून. सो आत्ता जस्ट आली, सकाळी गेलेलो आहोत 8:30 वाजता आणि आता 1 वाजून गेला आहे आणि जेवण वगैरे सगळं बनवायचं आहे. तर आता जस्ट आलो, अक्षय एक बाहेर गेला त्याच्या एका कामासाठी आणि आम्ही म्हणजे मी आणि आम्ही घरी आलो. आता खूप प्रमाणात म्हणजे भूक लागली आहे. तर रिपोर्ट्स आणि त्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगते की एक्झॅक्टली काय झालं आहे. अगोदरचा जर व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, म्हणजे मी एक दिवस पहिले हा याचा व्हिडिओ अपलोड केला होता, त्याच्यामध्ये मी सांगितलं होतं की डॉक्टरने एक अपडेट दिली आहे. तर तीच अपडेट तुम्हाला मी आता देईन थोड्या वेळाने. म्हटलं पहिले आधी सोनोग्राफीचा रिपोर्ट काढूया, मग डिसाईड करूया काय करायचं आणि मग मी सांगणार होती. तर मग मी थोड्या वेळाने ते सांगते. आता पहिले जेवून घेते, जेवण बनवते, जेवते आणि मग जे काही आहे डिटेल्स तर ते सांगते. जसं की तुम्हाला मी म्हटलं होतं की माझं 9th मंथचं जे सोनोग्राफी आहे ती आता मी केलेली आहे. सकाळीच आम्ही तिकडे गेलो होतो, परत हॉस्पिटललासुद्धा जाऊन आलो. कळव्याच्या बोलते, कोपरेच्या हॉस्पिटललासुद्धा जाऊन आलो आम्ही. तर त्याची अपडेट तुम्हाला द्यायची होती मला. तर झालं असं की मला काल खूपच त्रास होत होता. म्हणजे जसं की जे कंबर असते ना, ती कंबर खूप दुखत होती आणि पोटामध्ये ना थोडं थोडं बारीक बारीक असं दुखत होतं, असं प्रॉपर दुखत नव्हतं. तर मग अक्षय पण घाबरला, मी पण घाबरली, कारण का माझं फर्स्ट सीझर होतं. तर सीझर असल्याकारणाने मला कळा वगैरे आणि ज्या ज्या गोष्टी होतात नॉर्मल डिलिव्हरीसाठी आधी, तर त्या गोष्टी मला तेव्हा पण झाल्या नव्हत्या. त्याच्यामुळे मला त्या गोष्टीचा एक्सपिरियन्स नव्हता, त्यामुळे मला माहिती नव्हतं एक्झॅक्टली काय होतं आहे. तर मग मी काल 11 वाजता उठली. त्याच्यानंतर मग मी अक्षयला म्हटलं मला असं असं त्रास होतो आहे करून. तर मग तो बोलला की ठीक आहे थांब, मी बाजूच्या काकींना विचारतो, कारण आम्हाला पण म्हणजे त्याला पण एक्सपिरियन्स नव्हता एक्झॅक्टली काय ह्या सगळ्या गोष्टीचा, त्यामुळे.
मग त्या आल्या, मग त्या बोलल्या की त्यांनी मला असं बघितलं पोट वगैरे, तर त्या बोलल्या की कदाचित होऊ शकतं, पण आपल्याला आपण घरी बसून सांगू शकत नाही. तर ते बोलले की डॉक्टरकडे हिला घेऊन जा. पण मला माहिती होतं, कारण मी लास्ट टाईम पण जेव्हा कोपरीला गेली होती ना, ती लोकं लगेच ॲडमिट करून घेतात, म्हणून मला भीती वाटत होती. त्याला म्हटलं उगाच आपण आत्ता गेलो ॲडमिट करून समजा घेतलं तर फुकटचे 2 दिवस मला ते इंजेक्शन कळा यायच्या अँड ह्या ऑल सगळ्या गोष्टी होतील. तर मी म्हटलं मी नाही येत, मी कंट्रोल करते, कंट्रोल म्हणजे सहन करते, बघते जर खूपच जास्त झालं तर मग आपण जाऊया. तर मग मला अख्खा दिवस मी कसा बसा तरी काढला. मला उभं राहिलं की सॉरी, मला उभं राहिलं की खूप त्रास होत होता, प्रेशर येत होतं पूर्ण बॉडीवरती, पाय सुजत होते, तोंड सुजत होतं, त्या सगळ्या गोष्टी होत होत्या. मग फायनली आम्ही डिसिजन घेतलं की आज आम्हाला सोनोग्राफी करायला जायचं आहे. सो सकाळी आम्ही मंगळवारी सकाळी आम्ही सोनोग्राफी करायला गेलो आणि सोनोग्राफी केली. तर सोनोग्राफीमध्ये सगळं व्यवस्थित आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. म्हणजे मला आधी असं वाटेल की पिशवीचं तोंड वगैरे ओपन झालं आहे का वगैरे, तर तसं काहीच झालं नाही आहे. आणि माझ्या डिलेवरीला टाईम आहे. टाईम आहे म्हणजे कसं झालं, प्रायव्हेटवाल्यांनी मला एक सांगितलं, गव्हर्मेंटमध्ये एक सांगतात. तर प्रायव्हेटवाली मला काय म्हणाली, सॅटर्डेला जेव्हा आम्ही गेलो होतो तेव्हा त्या म्हणाल्या की नॉर्मल डिलिव्हरीसाठी तर आपण ट्राय नाही करू शकत, कारण का नॉर्मल डिलिव्हरी मोस्ट ऑफली होणार नाही, कारण तुझी फर्स्ट डिलिव्हरी सीझर आहे त्यामुळे. पण आपण 2 वीक थांबूया, 2 वीक जर तुझं पोटात दुखलं तर मग बघू नॉर्मल डिलिव्हरीसाठी, नाहीतर मग 30 तारखेला डिलिव्हरी करून टाक. मी जी म्हणणी होती, मी अपडेट देणार आहे, ती हीच होती की तिने आम्हाला सांगितलं की 30 तारखेला सीझर करून टाक, कारण का 30 तारखेला शुभ दिवस आहे, अक्षय तृतीया आहे, तेव्हा आपल्याला कोणत्याही प्रकारचा मुहूर्त काढावा लागत नाही. तर चांगला मुहूर्त आहे, व्यवस्थित वेळ काळ पण आपल्याला बघावी लागत नाही, त्यासाठी अख्खा दिवस आपल्यासाठी शुभ असतो. म्हणून मग ती बोलली त्या दिवशी तुम्ही सीझर करून टाका, कारण आपल्याला नंतरही सीझरही करायचं आणि अगोदर पण सीझरही करायचं आहे, तर मग आपण तेव्हाच करून टाकू, असं तिचं म्हणणं होतं. तर मग आम्ही डिसाईड केलं की ठीक आहे चालेल. मग आम्ही आधी बोललो कोणाला सांगायचं नाही. मग असं झालं, मग मला सोमवारी असा त्रास व्हायला लागला. मग सोमवारी त्रास व्हायला लागला तर मग आम्हाला ॲक्च्युली शुक्रवारी सांगितलेली सोनोग्राफी करायला, पण त्रास व्हायला लागला म्हणून मग आजच आम्ही सोनोग्राफी केली मंगळवारी. तर मग सोनोग्राफी सगळं व्यवस्थित आलं, पण असं झालं माझं ब्लडचा इश्यू आहे, तर ते ब्लड चढवायला आता उद्या मला परत जायचंच आहे, तो त्रास मला सहन करायचाच आहे. त्याच्यापासून काय माझी सुटका नाही आहे.
पण जेव्हा आम्ही गव्हर्नमेंटच्या डॉक्टरांना दाखवलं कोपरी हॉस्पिटलला मॅडमना त्या, तर ती मॅडम काय बोलली की मी नॉर्मल डिलेवरीसाठी कम्फर्टेबल नाही आहे. म्हणजे म्हणजे मी कम्फर्टेबल नाही म्हणजे माझी बॉडी कम्फर्टेबल नाही आहे, कारण जी सर्वायकल लेंथ असते ती खूप छोटी आहे. तर त्याच्यामुळे नॉर्मल डिलिव्हरीसाठी म्हणजे मी नॉर्मल डिलिव्हरी नाही करू शकत. आणि माझी जी पहिलं सीझर झालं होतं तर ते जे टाके आहेत ते खूप छोटे आहेत त्याच्यामुळे, आणि जी जागा पण खूप छोटी आहे, तर त्याच्यामुळे ती बोलली की तुला आम्ही ही रिस्क घेऊ शकत नाही, कारण कसं नॉर्मल डिलिव्हरीसाठी ट्राय केलं तर ते टाके फुटायची म्हणजे तुटायची वगैरे शक्यता आहे, असं म्हणजे त्या लँग्वेजमध्ये ती बोलली, त्यांच्या लँग्वेजमध्ये. तर आपण नॉर्मलसाठी नाही ट्राय करायचं, फक्त तू तर 2 आठवडे थांब, थोडंसं बाळ अजून मोठं होते, म्हणजे थोडं अजून त्याला पोषण भेटू दे. आत्ता लगेच सीझर करायची गरज नाही, कारण का 15 मे तारीख दिली आहे. तर ती बोलली जर सीझर करायचं असेल तर आपण 15 दिवस पहिले करू शकतो, उगाच 1 महिना आधी कशाला सीझर करायचं, थोडं अजून आहे बाळ पोटात, थोडं अजून पोर्शन होऊ दे. बाळ वगैरे माझं पूर्ण रेडी आहे, काहीच इश्यू नाही आहे, वजन वगैरे सगळं सगळं व्यवस्थित आहे. फक्त ती बोलली की जर पोटात दुखायला लागलं तुला ह्या 2 आठवड्यांमध्ये तर मग आपण सीझर करायचं, म्हणजे तेव्हा पण सीझर करायचं. पण जर नाहीच दुखलं 2 आठवड्यामध्ये तर मग आपण बघूया पोझिशन वगैरे कशी आहे बाळाची, मग त्यानुसार तुला डेट देते, मग त्यानुसार तू सीझर करून टाक. मग आता फायनली डेट आता म्हणजे तिने सांगितलेलं आहे, तर बघू आता आम्ही 30 एप्रिलला करू, जर सीझर करायचंच असेल तर. डॉक्टरांच्या म्हणण्यावर, आमच्या म्हणण्यावर नाही, कारण का त्यांना जास्त कळतं, आपल्याला नाही, आणि आपण अशा ह्या बाबतीत तर रिस्क नाही घेऊ शकत कुठल्या गोष्टीची, त्यामुळे. आणि माझं हिमोग्लोबिन मेन कमी आहे, तर ते मला वाढवायचं आहे, तर त्यासाठी पहिले ब्लडचं इंजेक्शन घ्यायचं आहे आयरनचं, तर ते मला 2 घ्यायचे. त्याच्यानंतर ते वाढल्याच्या नंतर परत एकदा ब्लड टेस्ट करायची, त्यानंतर मग माझं सीझर होणार आहे. पण 9वा महिना लागल्यापासून खूप त्रास होतो, म्हणजे आता मला अक्षरशः नकोच झालं आहे. पण काय करणार, शेवटी जो जो टायमिंग असतो त्याच टायमिंगला आपलं बाळ आपल्या म्हणजे जन्माला येत असतं. तर असं सगळं आहे अपडेट्स. म्हणून मग म्हटलं की ह्याच्यावरती मी नंतर सांगेनच सविस्तर की काय आहे काय नाही आहे. तर अशा खूप स्त्रिया असतात की त्यांना प्रश्न असतो, काहींना माहिती नसतं, मलासुद्धा माहिती नव्हतं. मला कोणतीही गोष्ट जर अडली तर मग मी यूट्यूबला पण सर्च करते, नाहीतर मग डायरेक्ट माझ्याकडे नंबर आहे गायनॉलॉजिस्टचा माझा, त्यांना मेसेज करते, मग ते मला सांगतात, गाईड करतात असं असं आहे करून. तर मग अशी अपडेट होती. आणि आज ना अक्षयचा बड्डे आहे 15 एप्रिलला, तर रात्री मी त्याचा केक कटिंग केला आणि त्याचा पण मूड नाही आहे, कारण का आता खर्च पण खूप आहे.
आणि मग तो म्हणतो की नको, आपण नंतर करूयात, कारण माझं काल खूप कंडिशन बेकार होती. म्हणून तो बोलला की काही गरज नाही काय करायची. आणि तो पण आज थोडं बाहेर पण गेला होता. मग बघू आता केक कटिंग करणार आहोत. तर तो नाहीच म्हणतोय, पण मी आणणार आहे. तर बघू आता कसं काय होतंय, तर तुम्हाला कळेलच व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ तुम्ही प्लीज शेवटपर्यंत बघत जा आणि नवीन यूट्यूबरला सुद्धा पुढे जायची संधी मिळू देत, हेच मला सांगायचं आहे. तर बघू आता, जर Birthday Celebration केलं तर त्याचा पण व्हिडिओ येईलच, म्हणजे मी व्हिडिओ काढीनच सपोज, कारण का माझी जी मोठी मावशी आहे तिने आम्हाला तिच्या घरी जेवायला बोलवले, कारण का अक्षयचा आज Birthday आहे. तर ती बोलली आपण तिकडेच केक कटिंग करूया. आता अक्षयचं म्हणणं मला माहिती नाही, तर ती मला बोलली तू सांग, माझ्या बहिणीचा फोन आलेला. तर मी म्हटलं बाई तूच सांग, कारण का मी सांगेल तर तो ऐकेल नाही ऐकेल मला नाही माहिती, कारण त्याचा मूड नाही आहे Birthdayचा. तर मग तिकडे गेलो तर तिकडे जाऊ, किंवा आमच्याच घरी केक कट करायचा तर आमच्या घरी करू, किंवा काहीतरी म्हणजे काहीतरी करणार आहोत. ते आता मलासुद्धा माहीत नाही काय, कारण आता असं आज वाजले 7:10, अजून बराच टाईम आहे. आणि तो पण सलूनमध्ये, तर मी सलूनमध्ये जाऊन बघते तो काय करतोय, आणि मग जर असेल तर मग तुम्हाला कळेलच. Okay.
Happy birthday to me. Happy birthday, dear Akshay. Happy birthday to you.
आई, दोघं जेवायला बसत का आमचे? माझी जेवण.
Happy birthday to you. Happy birthday dear Akshay. Happy birthday to you. May God bless you. May God bless you. Happy birthday dear Akshay. Happy birthday to you.